हॅलो नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ थोडासा असा वेगळा असा कंटेंट आहे. माझं एक मत मी तुम्हा सर्वांसोबत मांडणार आहे की बरेचदा असं आपण म्हणतो की एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. नक्कीच ती चांगली गोष्ट आहे आणि नक्कीच तुम्ही सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे. मी म्हणत नाही की सपोर्ट करू नका, जे आपल्याला सपोर्ट करतात त्यांना आपण सपोर्ट करणं खरंच गरजेचं आहे आणि आपण सपोर्ट केलाच पाहिजे असं आहे. जसं की यूट्यूब क्षेत्र आहे, या क्षेत्रामध्ये आपण एखाद्याला सपोर्ट करायचं म्हणलं तर कशा प्रकारे करू शकतो, त्यांच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करू शकतो आणि जे काही shorts video, long video, live जे काही ते करत असतील ते आपण जर आपल्याला वेळ मिळत असेल, वेळातला वेळ जो काही वेळ मिळेल त्या वेळेमध्ये आपण त्यांना बघू शकतो, त्यांना सपोर्ट करू शकतो, कमेंट करू शकतो, लाईक डन करू शकतो. आपण अशा प्रकारचा सपोर्ट आपण नक्कीच करू शकतो. पण विषय काय आहे, झालं असं की जसं की मी एक यूट्यूब क्रिएटर आहे आणि मी आता जवळपास नोव्हेंबर डिसेंबरपासून लाईव्ह स्ट्रीम घ्यायला स्टार्ट केली. तर भाऊ आहेत एक, तर त्यांनी मला म्हटलेलं की ताई माझंही नवीन चॅनल आहे आणि मला सपोर्ट करा. त्यांना मी म्हटलेलं, जसं की मी सगळ्यांना म्हणत असते लाईव्ह स्ट्रीमला जेव्हा कनेक्ट होतात आणि म्हणतात की आम्हाला सपोर्ट करा, तेव्हा मी म्हणत असते की मला असं काय डायरेक्टली लक्षात राहत नाही, तर तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओला जाऊन कमेंट करा, मी नक्की तुम्हाला सपोर्ट करेन असं सांगत असते. आणि खरंच नक्कीच मी त्यांना सबस्क्राईब डनसुद्धा करत असते. फक्त एकच चूक माझ्याकडनं होत असते की आजच्या आज, म्हणजे आज मी म्हटले त्यांना की कमेंट करा, तर आजच्या आज मी तिथं कमेंट जाऊन बघायला मला वेळ भेटत नाही असं होतं. माझं एकच प्रॉब्लेम आहे, एकतर लिमिटेड डाटा बॅलन्स असतं, त्यामुळे कमी याच्यामध्ये मी जास्त वर्क करण्याचा प्रयत्न करते. त्याचप्रमाणे वेळ पण माझ्याकडे कमी असतो, मुलं आहेत लहान, ते करून देत नाहीत असं होतं, रडतात किंवा काही ना काही त्यांचं असतं. तर जसा जसा वेळ मिळेल तसं तसं मी थोडा थोडा वेळ काढून माझे व्हिडिओज क्रिएट करत असते असं असतं. पण मी सबस्क्राईब डन करते. जरी आज मी त्यांची कमेंट नाही बघितली, एक चार पाच दिवसानंतर, आठ दिवसानंतर मी त्यांची कमेंट बघितली आणि त्यांनी जर तिथं लिहिलेलं आहे की ताई आमचं चॅनल बघा, आम्हाला सपोर्ट करा, नक्की मी त्यांना सपोर्ट करत असते. आता तर जवळपास आठ दहा दिवस झाले मला कमेंट्सचे रिप्लाय पण करायला वेळ भेटत नाही, पण ठरवते की पटकन मी सगळ्यांचे कमेंट्सचे रिप्लाय केले पाहिजे. सगळेजण इतकं मनापासून आपल्याला प्रतिसाद देत आहे, तर आपण नक्कीच आपणही थोडासा हे करून त्यांच्या कमेंट्सला ॲन्सर केलं पाहिजे, हेही तितकंच खरं आहे. जेव्हा आपण सक्सेसफुल होत नाही आणि तेव्हा जे आपल्याला साथ देत असतात, तेव्हा जे आपल्यासोबत उभे असतात ते खूप महत्त्वाचे असतात आणि याची जाणीव मलाही आहे आणि मी नक्की ती कायम जाणीव ठेवेन की माझं चॅनल अजून मॉनो झालेलं नाही, तेव्हा ज्यांनी मला सपोर्ट केला आहे ते खूप महत्त्वाचे आहेत. एकदा का चॅनल ग्रो झाल्यावर तर काय खूप जरा सारेजणं कनेक्ट होतच असतात, पण जेव्हा आपण सक्सेसफुल होत नाही, यशस्वी होत नाही, तेव्हा जे आपल्याला सपोर्ट करत असतात, आपल्यावर विश्वास ठेवत असतात, आपण पुढे जावं अशी त्यांची मनोकामना असते. आणि सगळ्यांचं बिझी शेड्यूल असतं, मला माहीत आहे, कोणीही असं हे नाही आहे, सगळ्यांचं काही ना काही बिझी शेड्यूल असतं. त्या बिझी शेड्यूलमधून, व्यस्त आपल्या अशा जीवनशैलीमधून थोडा वेळ काढून जे माझ्या व्हिडिओजला इतका छान प्रतिसाद देतात, अगदी त्यांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. पण सांगायचं एवढंच आहे की होतं असं की मी त्या भाऊंना सबस्क्राईब केलेलं आणि त्यांच्या शॉर्ट्स व्हिडिओला पण मी लाईक डन करायचे, कमेंट्स वगैरे काय जास्त नाही टाकायचे, पण लाईक डन मी त्यांच्या व्हिडिओजला करायचे. शॉर्ट्स व्हिडिओ सबस्क्राईब डन केलं की शॉर्ट्स व्हिडिओ लगेच नोटिफिकेशन येतात आपल्या ह्याच्यावर यूट्यूबवरती. तर जसं मला जर मी व्हिडिओ क्रिएट करताना त्यांचा व्हिडिओ दिसला तर लगेच मी लाईक डन करायचे, कमेंट्स वगैरे करायचे नाही, पण लाईक डन वगैरे करायचे. पण असंच मग मी काल मग एकदम मला थोडा वेळ होता रात्रीचा, तर काल मग रात्रीचं असंच मी बरेच दिवसानंतर त्यांचं चॅनल सबस्क्राईब केलेलं, पण कधीच मी त्यांच्या लाईव्ह स्ट्रीमला जॉईन नाही होऊ शकले. पण काल थोडा वेळ होता, त्रिशा झोपलेली होती, अबीर पण झोपलेला होता अबीर पण झोपलेला होता आणि त्रिशा पण झोपलेली होती. आणि म्हटलं चला भाऊंची लाईव्ह दिसते, आपण त्यांना शुभेच्छा देऊयात की प्रयत्न करत राहा, असेच नक्कीच यश भेटेल. आणि मी त्यांना दिलेल्या शुभेच्छा, पण त्यांनी बोललेले की ताई तुम्ही मी तुम्हाला कितीदा म्हटलं मला सपोर्ट करा सपोर्ट करा, पण तुम्ही मला सपोर्टच केला नाही सपोर्टच केला नाही. पण मी म्हटलं भाऊ नाही असं काही, मी त्यांना तुम्हाला सपोर्ट केला आहे, मी तुम्हाला सबस्क्राईब डन केलं आहे, नाही तुम्ही माझ्या लाईव्ह स्ट्रीमला कधीच आलेल्या नाही आहेत. मग माझं म्हणणं एकच आहे की आपण कोणाला बळजबरी करू शकत नाही की माझ्या लाईव्ह स्ट्रीमला कनेक्ट व्हाच. मला त्यांचं हे म्हणणं पटलं, त्यांनी बोललेले की सगळ्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे, कोणी आपल्याला सपोर्ट करते तर आपण पण त्यांना सपोर्ट केला पाहिजे. नक्कीच ही गोष्ट हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे की आपण नक्कीच सपोर्ट केला पाहिजे. पण सपोर्ट म्हणजे काय, आपण त्यांना सबस्क्राईब करू शकतो ना, पण अगदी आपल्यापाशी वेळच नाही आहे आणि आपलंच काम आपल्याला करायला आपल्याला वेळ भेटत नाही आहे, मग त्यांच्या लाईव्हला आपण कसं काय जॉईन होणार, होऊ शकत नाही ना आपण, काहीतरी आपल्याही अडचणी असतात. मग त्यांनी मी त्यांच्या शॉर्ट्स व्हिडिओला वगैरे लाईक डन करायचे, पण लाईव्ह स्ट्रीमला कधी जॉईन होऊ शकले नाही. तर मग त्यांना असं हे वाटलेलं, त्यांनी मग लगेच मला अनसबस्क्राईब केलं. म्हणजे त्यांनी स्वतःच असं सांगितलं, ते बोलले की ताई तुम्ही मला काही सपोर्ट केला नाही आणि माझ्या काही लाईव्हला कधीच तुम्ही अवेलेबल नव्हतात, तर म्हणजे सबस्क्राईब डन पण मला दिसलं नाही तुमचं. पण मी म्हटलं भाऊ मी सबस्क्राईब डन केलं आहे, कदाचित थोडा लेट झाला असेल सबस्क्राईब डन करायला, कमेंट्स बघायला, पण मी सबस्क्राईब डन केलं आहे, पण लाईव्ह स्ट्रीमला मी नाही जॉईन होऊ शकत प्रत्येकाच्या, कारण की माझं मलाच वर्क करायला वेळ भेटत नाही, तर मी प्रत्येकाच्या लाईव्ह स्ट्रीमला नाही ना जॉईन होऊ शकत. आणि मी हे सांगतेसुद्धा की मी सबस्क्राईब डन तर करेल, पण मला लाईव्ह स्ट्रीमला वगैरे जॉईन होता येणार नाही, थोडंसं लिमिटेड बॅलन्स असतं. जर माझ्याकडे म्हणजे वेळ असतो कधी कधी, पण बॅलन्स संपलेला असतं आणि मोबाईलचं बॅलन्सच संपलेलं असताना मी कसं तुमच्या लाईव्हला जॉईन होणार? नाहीच होऊ शकणार ना. माझं जे वर्क करते त्यामध्येच माझं सगळं अपलोडिंगमध्ये डाटा बॅलन्स उडून जातं. तर बघूया, ट्राय करायचं आहे. आता आपण एक यूट्यूब क्रिएटर आहोत, तर ह्या गोष्टी आपल्या स्वतःच्या आहेत की आपल्याला काहीतरी इन्व्हेस्टमेंट ही करावीच लागत असते. तर ते करून घ्यायचीच आहे, वायफायचं कनेक्शन वगैरे ते करून घेणारच आहे, त्यात काही विषय नाही आहे. तेव्हा मग मला वेळ भेटला की मी नक्कीच जसं जमेल तसं लाईव्ह स्ट्रीमला एखाद दोन कमेंट नक्की करत जाईन. हा काही विषय नाही आहे. सपोर्ट करणं एखाद्याला हे मलाही आवडतं. एखाद्यानं आपल्याला सपोर्ट केला आहे तर आपणही नक्कीच त्यांना सपोर्ट केला पाहिजे. तर त्यांना थोडंसं हे वाटलं, त्यांनी अनसबस्क्राईब केलं असं बोललेले. मी म्हणलं ठीक आहे, तुम्ही अनसबस्क्राईब केलं ह्याचं मला काही नाही भाऊ, पण असं काही गैरसमज करून घेऊ नका की ताईंनी सपोर्ट केला नाही, मी इतकं सपोर्ट करायला सांगितलं, ताईने सपोर्ट केला नाही. पण मी सपोर्ट म्हणजे काय, तुम्हाला सबस्क्राईब डन केलं आहे आणि तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओला लाईक डन केलेलं आहे. व्हिडिओ जेव्हा पण आले तुमचे मी लाईक डन केलं, हाही एक प्रकारचा सपोर्टच आहे ना. आपण एखाद्याला सबस्क्राईब डन करतोय आणि थोडं दिसले त्यांचे व्हिडिओज की लाईक डन करतोय, हा सपोर्टच आहे. असं नाही की त्यांनी आपल्या लाईव्ह स्ट्रीमला डेलीच आलं पाहिजे, हे शक्य होत नाही ना, प्रत्येकाला शक्य नाही ना. जर शक्य झालं असतं तर नक्कीच आपण गेलो असलो, असं मुद्दाम तर आपण कोणासोबत असं काही करत नाही. माझंच जर मला भरपूर असा वेळ भेटला असता तर नाही का मी माझं चॅनल मॉनिटाईज करून घेतलं असतं, जास्तीत जास्त लाईव्ह स्ट्रीम करून. अक्षरशः मला दिवसातून एक ते दीड तास दोन तास लाईव्ह स्ट्रीम करायची म्हणताना असं हे होतं, दर पंधरा वीस मिनिटाला बंद करून टाकते लाईव्ह स्ट्रीम मी. कंटिन्युअसली मला असा एक तास दोन तास तीन तास असा वेळ भेटत नाही. जर मलाच वेळ भेटत नाही माझं वर्क करायला तर मी इतरांच्या लाईव्ह स्ट्रीमला कसं काय जॉईन नाही होऊ शकत. आणि जरी वेळ असला तरी डेटा बॅलन्सचा प्रॉब्लेम येतो, असं होतं. तर असं काही नाही आहे की त्यांना आपल्याला काही बोलायचं आहे. त्यांना मी सांगितलं समजून की असं असं प्रॉब्लेम आहे भाऊ, तर मी सबस्क्राईब डन केलं आहे पण लाईव्ह स्ट्रीमला नाही कनेक्ट होऊ शकत, तर तुम्ही थोडं समजून घ्या. तर मग घेतलेले त्यांनी समजून वगैरे. तर बरेचदा असं तुमच्यासोबतही होत असेल की एखाद्याला आपण म्हणतो की सबस्क्राईब डन करा आणि रिटर्न करा सबस्क्राईब, तर तोही व्यक्ती नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब रिटर्न करेल, पण तुमचा प्रत्येकच व्हिडिओला तो हजर असेल असं होऊ शकत नाही, कारण की त्याचंही एक व्यक्तिगत जीवन आहे. तो स्वतः जर एक यूट्यूब क्रिएटर आहे तर त्यालाही त्याचं स्वतःचं एक वर्क असेल यूट्यूबचं, तो त्याच्यामध्ये त्याचं वर्क करत करेल की आपल्या याच्यामध्ये कनेक्ट होईल. त्यामुळे मी ना जेव्हा आपण लाईव्ह स्ट्रीम घेते ना, मी नेहमी सांगत असते की कोणालाही कंपल्शन नाही आहे की तुम्ही अगदी हजरच व्हा माझ्या लाईव्ह स्ट्रीमला. तुमच्यापाशी वेळ असेल, थोडा जरी वेळ असेल, वेळातला वेळ करून तुम्हाला जर कमेंट करावीशी वाटत असेल तर नक्की कमेंट करा. तुमची ती सपोर्टिव्ह कमेंट मला नक्की मला माझ्यापर्यंत पोहोचते. अगदी मलाही मोटिवेट केल्यासारखं वाटतं, प्रेरणा दिल्यासारखं वाटतं, एक उत्साह वाटतो की चला लोकही आपल्याशी बोलायला उत्सुक आहेत, तर त्यांच्यासाठी आपण नक्कीच लाईव्ह स्ट्रीम केली पाहिजे असं असतं. पण असं नाही ना की तुमचं एखादं काम आहे महत्त्वाचं आणि मी त्यावेळेमध्ये लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट केली.
तुमचं ते काम सोडून तुम्ही माझ्या लाईव्ह स्ट्रीमला कमेंट करत बसा असं मी म्हणते का नाही. आणि असंच आपण सगळ्यांनी नक्कीच एकमेकांना सपोर्ट करा, सबस्क्राईब डन करा, पण तुमचं स्वतःचं जे काही वर्क आहे ते आधी करा आणि त्यानंतर वेळातला वेळ जर भेटत असेल तुम्हाला तर नक्की तुम्ही त्यांना जॉईन होऊ शकता. आणि त्यांनाही काही कमेंट्स आलेल्या भाऊला की भाऊ तुम्ही आमच्या लाईव्हला आले नाही, तर त्यांनी काय बोललेले भाऊ की नाही ताई मी मा जरा थोडं विहारामध्ये वगैरे जातो आणि थोडं माझं घरचंही काम असतं, माझं फेसबुकचं अकाउंट आहे ते पण मी हँडल करतो, परत मी एकट्यानेच सगळं हँड हँडल करतो यूट्यूबचं वर्क वगैरे घरचं वगैरे, त्यामुळे मला वेळ मिळत नाही. अगदी मला हेच त्यांना समजून सांगायचं होतं की जसं तुम्हाला वेळ भेटत नाही आहे इतरांच्या लाईव्ह स्ट्रीमला जाण्यासाठी, त्यांनी मोड इतरांच्या लाईव्ह, तसंच मलाही वेळ भेटत नाही किंवा माझीही काहीतरी कारणं आहेत. मुद्दाम मी असं कोणासोबतही नाही करत की सपोर्ट नाही करायचा, लाईव्ह स्ट्रीमला जायचं नाही, असं काहीही माझ्या मनामध्ये नसतं. सगळ्यांनी पुढे जावं, आपण पुढे जातो तसं सगळ्यांनी पुढे जावं हेच मलाही वाटतं, अगदी मनापासून वाटतं. अगदी मा मी सगळ्यांना सजेशन करत असते की तुम्ही लाईव्ह स्ट्रीम घेत जा, लाँग व्हिडिओ करत जा, एवढे एवढे तास लाईव्ह स्ट्रीम घेत जा, नक्की तुमचं चॅनल पुढे जाईल. ह्या गोष्टी मी सांगत असते. काही काही जण तर पैसे पे करायला लावतात आणि नंतर ह्या गोष्टी सांगतात, म्हणतात की आधी तुम्ही एवढं एवढं पे करा पेमेंट, म्हणजे ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. मी बघितले काही हे की त्यांनी म्हणतात की इतकं फी ठेवलेली आहे ती भरा आणि त्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल की चॅनल कसं ग्रो करायचं. पण मी माझे अनुभव असं सांगत असते डायरेक्टली, कोणी पण विचारलं की की हां असं असं करा तुम्ही, नक्की तुमचं चॅनल पुढे जाईल. मला तरी वेळ भेटत नाही पण तुम्ही तरी वेळातला वेळ काढून भेटत असेल वेळ तर ह्या पद्धतीने वर्क करा, नक्की चॅनल पुढे जाईल असं सांगत असते. मग मी ह्या गोष्टी सांगितल्याच नसत्या ना, जर मला असं वाटलं असतं की कोणाला सपोर्ट करायचा नाही. अगदीच मलाही वाटतं की सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे आपण. आणि आता ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब डन केलेलं आहे सगळ्यांना मी रिटर्न सबस्क्राईब केलेला आहे. म्हणजे सी your subscribers प्रोफाईलवर आपण टच केल्यानंतर येतं की आपले सबस्क्रायबर्स कोण कोण आहेत, तर त्यांना मी रिटर्न केलेला आहे. तर नक्कीच मला त्यांची ही गोष्ट आवडली भाऊंची की त्यांनी बोलले की ताई त्यांचं चॅनल असो नसो मी त्यांना सबस्क्राईब बॅक करत असतो. तर मला ही गोष्ट मात्र त्यांची आवडली. मी म्हटलं ठीक आहे भाऊ, मीही आता तसंच करेन. जेवढे माझे सबस्क्रायबर्स आहेत सगळ्यांना मी रिटर्न सबस्क्राईब करून ठेवेल चॅनलवरती. पण ना फक्त एवढंच मला त्यांना सांगायचं आहे किंवा सगळ्यांना सांगायचं आहे की जरी सबस्क्राईब डन केलं असेल एखाद्याने तुम्हाला तरी तो कंपल्सरी तुमच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये आणि तुमच्या व्हिडिओमध्ये येईलच, कमेंट करेलच, असं जी अपेक्षा आहे ती आपण ठेवून एखाद्याचा राग करणं चुकीचं आहे. म्हणजे आपण एखाद्याला सबस्क्राईब डन केलं आणि तो आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये आला नाही म्हणून आपण त्यांचा राग करून नंतर त्यांना अनसबस्क्राईब करणं हे खूप चुकीचं आहे. आपण एखाद्याला सबस्क्राईब डन का करतो? कुठेतरी आपल्याला त्याचा व्हिडिओ आवडत असतो, कुठेतरी आपल्याला त्याच्याकडून काहीतरी शिकता येत असतं, म्हणून आपण सबस्क्राईब डन करत असतो. आणि आपल्या चॅनलवरती तो व्यक्ती आलेला नाही आहे, आपल्या चॅनलला त्यानं हे केलेलं नाही आहे, म्हणून आपण त्याला नंतर मग रागाने अनसबस्क्राईब करायचं, ही गोष्ट मात्र मला त्यांची आवडली नाही. मी तर त्यांना अनसबस्क्राईब नाही करणार आहे. त्यांनी केलं होतं मला अनसबस्क्राईब, पण ते बोलले की ठीक आहे ताई, मी पुन्हा तुम्हाला सबस्क्राईब डन करतो. आणि सबस्क्राईब डन करो अथवा न करो, फक्त मला ह्या व्हिडिओद्वारे हेच सांगायचं आहे की कोणाच्याही अडचणी असतात, काहीतरी अडचणी असतात, त्या मात्र आपण नक्कीच समजून घेतल्या पाहिजे. जसं नाण्याच्या दोन बाजू असतात तसं आपल्याला माहीत नसतं की पुढच्याचं काय प्रॉब्लेम आहे, ही गोष्ट आपल्याला माहीत नसते आणि ती गोष्ट जाणून घेण्याआधीच एखाद्याविषयी आपण गैरसमज करणं हे मात्र चुकीचं आहे. एवढंच मला ह्यातून सांगायचं आहे. बरेचदा असं होत असतं की मग एक तर आपण क्लिअरली स सांगू शकतो, कमेंट्स करू शकतो की असं असं आहे ताई आणि मी तुम्हाला अनसबस्क्राईब करत आहे, माझ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट केलेला नाही, तेव्हा आपण एकतर त्यांना ॲन्सर केलं असतं ना, पण त्यांनी अशा प्रकारची कमेंट्स न टाकता अनसबस्क्राईब केलं. आणि काल मी असंच थोडा वेळ होता, त्रिशू अबीर झोपलेले आणि मी कनेक्ट झालेली आणि मला वाटलं की चला भाऊंना शुभेच्छा द्यावी, त्यांची लाईव्ह चालू होती तर मी शुभेच्छा दिली. तर त्यांनी लगेच मग सांगायला स्टार्ट केले की तुम्ही मला सपोर्टच नाही केला, सपोर्टच नाही केला, मग मी तुम्हाला अनसबस्क्राईब करून टाकलं. मी म्हणलं ठीक आहे, पण माझं मत मी तिथेही मांडलं त्यांच्यासमोर आणि इथे पुन्हासुद्धा मांडलं आहे. तर बरेचदा असं होत असतं, तुमच्याही सोबत असं होईल, तर असं काही नाही. तुमचं जे काही वर्क आहे, तुमचं स्वतःचं जे काही वर्क आहे ते आधी करत जा आणि त्यानंतर तुम्ही इतरांना तुम्ही जसा वेळ मिळेल तसं त्यांच्या लाईव्हला कनेक्ट होत जा, हेच मला सांगायचं आहे, बाकी काही नाही. नाहीतर आपण आपलं स्वतःचं वर्कच करणार नाही आणि सगळ्यांच्या लाईव्ह स्ट्रीमला जर आपण जात राहू तर तुम्ही स्वतःचं वर्क कधी करणार, नाहीच करू शकणार ना मग तुम्ही स्वतःचं वर्क, असं आहे. तर I hope मला जे हे बोलायचं आहे ते मी व्यवस्थितरित्या मांडलं असेल. काही गोष्टी प्रॉपरली मांडता आल्या नसतील तर त्यासाठी माफी असावी आणि कुणालाही काहीतरी आपण हे करण्यासाठी, ट्रोल करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही आहे. बस असं होत असेल कोणासोबत तर त्यामुळे मी बनवलेला आहे की पुढच्याची काय गोष्ट आहे, पुढच्याची काय अडचण आहे, असंही होऊ शकतं कदाचित. कधीकधी आपण एकदम गैरसमज करून घेतो, तर तसं आपण न करता जे काही गोष्टी आहेत ते क्लिअर करायला हव्या असं मला वाटतं. क्लिअर करण्याआधीच आपण त्याच्याविषयी गैरसमज मनात ठेवून एक राग करणं चुकीचं आहे, हेच मला या व्हिडिओद्वारे सांगायचं होतं. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.